नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, जगातील आश्चर्यापैकी एक म्हणून ज्याच्याकडे बघितले जाते तो ताजमहल. तो ताजमहल कोणी बांधला, का बांधला, त्या ताजमहलचा इतिहास काय, याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. मित्रांनो, हाच तो ताजमहल. जगभरातून लाखो लोक या पर्यटन स्थळाला भेट देतात आणि एक आश्चर्य म्हणून, एक प्रेमाचे प्रतीक म्हणून ज्याची ओळख आहे त्या ताजमहलाविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ताजमहल इतिहास. मुघल सम्राट शहाजहानने त्याची पत्नी मुमताज महल यांच्या स्मरणार्थ बांधले होते, ज्यांचे बांधकाम सोळाशे बत्तीस मध्ये सुरू झाले आणि सोळाशे अठ्ठेचाळीस मध्ये पूर्ण झाले, ज्यामध्ये मशीद, अतिथीगृह आणि दक्षिणेतील मुख्य प्रवेशद्वार, बाह्य अंगण आणि त्याचे मठ नंतर जोडले गेले आणि ते सोळाशे त्रेपन्न मध्ये पूर्ण झाले. ताजमहल का बांधला? तर ताजमहल सोळाशे एकतीस मध्ये शहाजहानने बांधला होता. त्याची पत्नी मुमताज महलच्या स्मरणार्थ बांधला गेला होता, ज्याचा त्या वर्षी ज्यांचा त्या वर्षी सतरा जून रोजी मृत्यू झाला, जेव्हा त्यांच्या चौदाव्या मुलाला म्हणजेच गौरा बेगमला जन्म दिला. बांधकाम सोळाशे बत्तीस मध्ये सुरू झाले आणि समाधी सोळाशे अठ्ठेचाळीस मध्ये पूर्ण झाली. तर आजूबाजूच्या इमारती आणि उद्यान पाच वर्षानंतर पूर्ण झाले. तर मित्रांनो, ही ताजमहाल विषयी सविस्तर आणि अतिशय सोप्या भाषेमध्ये आपण माहिती बघितली. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या माहितीस्तव आम्ही ने- आम्ही नेहमी घेऊन येत असतो. मित्रांनो, एकदा या ताजमहालला भेट द्या आणि एक प्रेमाचे प्रतीक म्हणून ज्याच्याकडे बघितले जाते तो ताजमहाल कसा बांधला.
का बरं बांधला असेल, या सर्व बाबी एकदा भेट दिल्यानंतर आपले निश्चितच समाधान होईल. धन्यवाद.